नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाच्या दरात अस्थिरता आहे. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही दबावात आहेत. पुढच्या वर्षी देखील दरावरील दबाव कायम राहण्याची शक्यता आहे. सीसीआयने कापसाची मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. हा कापूस सीसीआय सध्या विकत आहे. सीसीआयकडून जवळपास 60 लाख गाठीच्या आसपास कापूस आहे. या कापसाची विक्री टप्प्याटप्प्याने सुरू आहे. त्यामुळे पुढील काळातही कापूस उपलब्ध राहणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे दर कमीच आहेत. अमेरिकेने सुरू केलेल्या व्यापार युद्धामुळे कापसाच्या दरावर दबाव आला आहे. तो कायम राहिला तर देशात कापसाची आयात वाढेल. परिणामी देशातील बाजारातही कापसाचे भाव कमी होतील. सरकारने यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसाला प्रति क्विंटल 7,710 रुपये तर लांब धाग्याच्या कापसाला 8,110 रुपये हमीभाव जाहीर केला. हा भाव खुल्या बाजारात मिळण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना यंदाही हमीभाव खरेदीचा आधार घ्यावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याची देशातील आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती पाहिली तर कापसाचा सरासरी भाव 7,000च्या काहीसा मागे पुढे राहू शकतो. एखादी चांगली तेजी दिसली तरी ती टिकण्याची शक्यता कमीच आहे. देशात कापसाचा पुरवठा आहे, आंतरराष्ट्रीय बाजारात दर कमी आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे कापडाची मागणी कमी आहे. त्यामुळे दरावर परिणाम दिसून येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी हमीभावाने विक्रीचे नियोजन केल्यास फायदेशीर ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक कापसासंदर्भात छोटीशी माहिती. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.